चला मिठगावाने आपला नववा खेळाडू पाठवावा, प्रथमेश. आणि चला संघाचं पहिलं आणि आपलं वैयक्तिक पहिलं षटक घेऊन येते विजय. बघूया पहिला चेंडू आपले पंच यांनी नो बॉल घोषित केलेला आहे. वन प्लस वन दोन, दोन धावा आलेले आहेत, परंतु संघाचं खातं खोललेलं आहे दोन धावेनी. परत एकदा पहिला चेंडू विजयाचा. परत एकदा धावसंख्येत एक निवड, धावसंख्या झालेली आहे तीन. चला परत एकदा पुढचा चेंडू विजयाचा, दोन धावावर समाधान मानावं लागले. धावसंख्या झालेली आहे पाच. विजय याचा पुढचा चेंडू परत एकदा पंचांनी त्याला नो केलेला आहे. धावसंख्या झालेली आहे सात. विजय याचा पुढचा चेंडू, धावसंख्येत दोन निभर, धावसंख्या झालेली आहे नऊ. चला विजय परत एकदा पुढचा चेंडू घेऊन येत आहे. धावसंख्या झालेली आहे नऊ. परत एकदा उत्कृष्ट असा टॅप मारलाय, एक धाव घेण्यात येईल. धावसंख्या झालेली आहे दहा. विजय सामना कर प्रथमेश. विजयाचा पुढचा चेंडू प्रथमेशसाठी. बघूया प्रथमेशाकडनं चौकाराची अपेक्षा आहे संघाला आणि बोलल्याप्रमाणे प्रथमेश यांनी चौकार मारलेला आहे. धावसंख्या झालेली आहे चौदा. एक षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या झालेली आहे चौदा.
संघाचं दुसरं आणि वैयक्तिक पहिलं षटक घेऊन येत आहे निखिल. पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या झालेली आहे चौदा. निखिल दुसरं षटक घेऊन येत आहे. बघूया निखिलचा पहिला चेंडू. परत एकदा उत्कृष्ट असा टॅप मारलेला आहे. धावसंख्या चार निभर. धावसंख्या झालेली आहे अठरा. बाळू आणि प्रथमेश संघाच्या सलामीची जोडी मैदानात आहे. पहिल्या चेंडूवर चौकार मारला होता, परंतु परत एकदा वाहेड प्लस वन. धावसंख्या झालेली आहे वीस. बाळूने उत्कृष्ट असा टॅप मारला होता चार रनांसाठी. परत एकदा पुढचा चेंडू बाळूसाठी. बघूया संघाला बाळूकडनं अपेक्षा आहे एकदा, परंतु उत्कृष्ट असा परत एकदा बाळूने सांगितल्याप्रमाणे चौकार मारलेला आहे. चोवीस. निखिल. धावसंख्या झालेली आहे चोवीस. पुढचा चेंडू बाळूसाठी घेऊन येत आहे निखिल. परत एकदा उत्कृष्ट असा टॅप मारला, परंतु एका धावेवर समाधान मानावे लागत आहे. धावसंख्या झालेली आहे पंचवीस. चला निखिल याचा पुढचा चेंडू परत एकदा प्रथमेशसाठी. हो, उत्कृष्ट असा चेंडू प्रथमेशलाही कळालेला नाही आहे आणि विकेट किपर त्यालाही कळालेला नाही, परंतु एक धाव संघासाठी मिळालेली आहे. सव्वीस धावसंख्या झालेली आहे सव्वीस. चला परत एकदा पुढचा चेंडू निखिल याचा आणि निर्धाव चेंडू. चला दोन षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या झालेली आहे सव्वीस.
संघाचं तिसरं आणि वैयक्तिक पहिलं षटक घेऊन येत आहे राहुल. बघूया सामना करतील बाळू. उत्कृष्ट असा टॅप मारलाय, परंतु एका धावेवर समाधान मानावे लागत आहे. धावसंख्येत एक निभर, धावसंख्या झालेली आहे सत्तावीस. प्रथमेश सामना करतील राहुल याचा पुढच्या चेंडूवर. बघूया प्रथमेश कडनं चौकाराची अपेक्षा आहे संघाला, परंतु एका धावेवर समाधान मानावे लागलेलं आहे प्रथमेशला. धावसंख्या झालेली आहे अठ्ठावीस. चला परत एकदा बाळू. बाळूनी मगाशी सांगितल्याप्रमाणे चौकार मारला होता, परंतु अवांतर चेंडू टाकलाय, त्याच्यावर एक धाव मिळालेली आहे. एकूण दोन धावा मिळालेल्या आहेत या चेंडूवर. धावसंख्या झालेली आहे तीस. बघूया पुढचा चेंडू राहुल याचा बाळूसाठी. उत्कृष्ट अशी गोलंदाजी करतोय राहुल आणि मोठा फटका मारण्याच्या नादात फलंदाज बाद झालेला आहे बाळू. बाळू आउट झाल्यानंतर त्याची जागा सांभाळण्यासाठी परत एकदा गुड्डू आलेला आहे. गुड्डूला चौकारांची आतिषबाजी करायची आहे. संघाकडून खूप मोठी अपेक्षा आहे त्याला. समोर त्याचा सामना करेल राहुल. बघूया उत्कृष्ट असा राहुलचा चेंडू, परंतु गुड्डूला काही कळालेला नव्हता, परंतु दोन्ही फलंदाजांना एक चोरटी धाव घेण्यात यश आलेलं आहे. धावसंख्या झालेली आहे एकतीस.
काय होतं?
शेवटचा चेंडू आपल्या षटकातील राहुल याचा, त्याचा सामना करतील प्रथमेश. बघूया या चेंडूवर प्रथमेश कडून चौकाराची अपेक्षा आहे संघाला, परंतु उत्कृष्ट असा चेंडू बा निर्धाव चेंडू, परंतु एक धाव घेण्यात यश आलेलं आहे. विजयासाठी बत्तीस धावांची आवश्यकता आहे. उडव उडव डीजे वाले, डीजे वाले, डीजे वाले थोडं गाणं बजा. थंडी उडव, थंडी उडव.
हानगसके पहिली बारी लागला तर लय भारी. डीजे थंडावलाय थंडीमुळे. चला सामन्याकडे वळूया. बारसूची सलामीची जोडी मैदानात आलेली आहे. पहिला षटक घेऊन येत आहे प्रथमेश. महेश आणि रोहित बारसूची सलामीची जोडी आली होती, परंतु पहिल्याच चेंडूवर क्लीन बोल्ड झालेला आहे. उत्कृष्ट असा चेंडू, पहिल्याच चेंडूवर एक विकेट घेतले प्रथमेशने. उत्कृष्ट अशी फलंदाजी आणि उत्कृष्ट अशी गोलंदाजी, अष्टपैलू खेळाडू वृत्ती प्रथमेश काय आहे. बघूया परत एकदा प्रथमेश, निखिल, प्रथमेशचा पुढील चेंडू, परत एकदा चेंडू, उत्कृष्ट चेंडू टाकलेला आहे. फलंदाजाला काही चेंडू कळालेला नाही, चेंडू निर्धाव गेलेला आहे. धावसंख्या धावसंख्या झालेली एक. उत्कृष्ट क्षेत्ररक्षण तिथे केलेलं आहे फिल्डरनी. संघासाठी तीन धावा वाचवलेल्या आहेत. बघूया, नक्कीच आपल्या या योगदानामुळे संघ विजयी ठरेल अशी अपेक्षा आहे. परंतु परत एकदा प्रथमेशाचा तू पकडतो का मी पकडतो असं चाललं होतं मैदानामध्ये, परंतु दोन्ही फलंदाजांना या पकडापकडीच्या खेळामध्ये एक चोरटी धाव घेण्यात यश आलेलं आहे. बघूया, धावसंख्या फक्त दोन. उत्कृष्ट अशी गोलंदाजी करतोय प्रथमेश. फलंदाजांना त्याचा चेंडू काही कळत नाही. पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या झालेली आहे तीन. विजयासाठी बत्तीस धावा पाहिजेत. बघूया दुसरं षटक, दहा चेंडू आणि एकोणतीस धावा विजयासाठी. बघूया, तुम्हाला जर क्वार्टर फायनल, सेमी फायनल आणि फायनल खेळायचे असेल तर संघाला विजय मिळवून द्यायला लागेल तुम्हाला. चला दुसऱ्या षटकातील पहिला चेंडू. चला पाठीमागून कान मंत्र येतात. उत्कृष्ट असा चेंडू, परंतु एक धाव घेण्यात यश आलेलं आहे.
चार. धावसंख्या झालेली आहे चार. परत एकदा टॅप मारलाय, परंतु एका धावेवर समाधान मारला. धावसंख्या झालेली आहे पाच. चला पुढील चेंडू परत एकदा उत्कृष्ट असा चेंडू, काही कळालेला नाही आहे, परंतु परत एकदा फलंदाज धावबाद झालेला आहे. धावसंख्या तिथेच स्थिरवलेली आहे. धावसंख्या झालेली आहे पाच. चला निखिल आलेला आहे. पुढील चेंडू पंचांनी अवांतर घोषित केलेला आहे. चेंडू वाईड. धावसंख्या झालेली आहे सहा. धावसंख्या झालेली आहे सहा. उत्कृष्ट असा धावसंख्येत तीन निभर. धावसंख्या झालेली आहे नऊ. उत्कृष्ट असा टॅप मारला होता, परंतु उत्कृष्ट असा क्षेत्ररक्षक असल्यामुळे ते फलंदाज धावबाद. धावसंख्या झालेली आहे दहा. शेवटच्या षटकामध्ये बावीस धावांची आवश्यकता आहे. धावसंख्या झाली आहे दहा. शेवटच्या षटकामध्ये बावीस धावांची आवश्यकता आहे. धावसंख्या झालेली आहे दहा. बघूया परत एकदा निखिल. उत्कृष्ट असा चेंडू टाकलेला आहे. एका धावेवर यश, पण परत एकदा धावबाद झालेला आहे फलंदाज. धावसंख्या झालेली आहे अकरा. विजयासाठी बत्तीस धावांचं आव्हान होतं, परंतु उत्कृष्ट अशी गोलंदाजी केलेली आहे. धावसंख्या झालेली आहे तेरा. चला पुढील चेंडू निखिल सामना करतील. निखिल कडून चौकारांची अपेक्षा आहे संघाला. धावसंख्या झालेली आहे पंधरा.
धावसंख्या झालेली आहे सोळा. ते चौकारांची अपेक्षा आहे निखिल कडून संघाला. बघूया पुढचा चेंडू निखिल साठी. परत एकदा परत एकदा टॅप मारलेला आहे निखिलनी. धावसंख्या झालेली आहे एकवीस. दोन चेंडू शिल्लक आहेत, दोन चेंडू शिल्लक आहेत आणि धावा पाहिजेत अकरा. दोन चेंडू अकरा धावा. बघूया. चला दोन चेंडू शेवटचे आणि क्लीन बोल्ड. चला शेवटचा चेंडू, शेवटची विकेट आहे आणि शेवटचा चेंडू आणि सामना इथे संपलेला आहे. चला साखरी नाटे मिड.